नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. थंडीमध्ये मेथीची भाजी खाल्ली पाहिजे आणि पौष्टिक असे पदार्थ सुद्धा खाल्ले पाहिजे, म्हणूनच मेथीची भाजी आणि मूगडाळ घालून मस्तपैकी खमंग खुसखुशीत मौसूद असे पराठे आज आपण बनवतोय. तर हे पराठे घरातल्या उपलब्ध साहित्यांमध्ये बनवून तयार होतात आणि चवीला भन्नाट असे लागतात. रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा छान छान नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी मूगडाळ भिजत घातलेली आहे. तर 3 ते 4 तास आपल्याला मूगडाळ भिजवायची आहे आणि ही भिजवलेली मूगडाळ स्वच्छ धुवून घ्यायची. तर आपण ही मूगडाळ धुवून घेणार आहोत आणि मग ही मूगडाळ आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर ही मूगडाळ अशी थोडी थोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अशी बारीक करून घ्यायची आपल्याला. तर याची पेस्ट करायची आणि व्यवस्थित ही बारीक करून झाली म्हणजे थोडंसं याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचे आणि मस्तपैकी याची पेस्ट तयार करून घ्यायची मूगडाळीची. तर तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने आपल्याला मूगडाळीचं बॅटर तयार करायचं आहे. पाणी एकदम थोडं थोडं घालायचे आणि हे बॅटर चांगलं तयार करून घ्यायचे. तर यामध्ये तुम्ही हवं तर जिरंसुद्धा घालू शकता. मी तशीच वाटून घेतलेली. आणि ही मेथीची भाजी मी निवडून स्वच्छ धुवून या मेथीच्या भाजीला चिरून घेतलेली आहे. आता कढई गरम करायला ठेवली आणि यामध्ये तेल घातले. तर 1 टेबलस्पून एवढं तेल घालायचे आणि एक पोह्यांच्या चमच्याने 1 चमचा आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची आणि 2 चमचे मी इथे हिरव्या मिरचीची पेस्ट घातलेली आहे. म्हणजे काय, ते हिरवी मिरची फक्त यामध्ये वाटून घातलेली आहे. तर याला चांगलं परतून घेऊया आणि यामध्ये मीठ घालायचे. तर इथे मी 1 चमचा एवढं मीठ घातलेले, म्हणजेच पोह्यांच्या चमच्याने 1 चमचा मीठ घातले, कारण आपण पराठे करतोय तर पराठ्यांच्या हिशोबाने मी मीठ घातलेले आहे. पुढे लागलं तर आपण वाढवणार आहोत मीठ. आणि आता ही मेथीची भाजी जी कापून घेतलेली आहे ती यामध्ये घालायची आणि याला चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचे. मेथीची भाजी जसं जसं परतेल तसं तसं ही साईजने कमी होते आणि या भाजीला पाणी सुटतं. तर हे सुटलेलं पाणी आपल्याला असंच ठेवायचे. ही मेथीची भाजी आपली चांगली परतून झालेली आहे. तर आता या मुगडाळीच्या मिश्रणामध्ये आपण ही मेथीची भाजी घालणार आहोत. तशीच गरम गरम घातली तरी चालेल, थंड करून घातली तरी सुद्धा चालेल. तर ही गरम गरम मेथीची भाजी जी आहे आपण यामध्ये घातली तर हे पाणी सुद्धा घालूया आणि हे मिश्रण जे आहे म्हणजे हे सगळं एकत्रित करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे तसंच आणि मगच यामध्ये आपल्याला बाकीचे जिन्नस घालायचे. तर हे आपण आधी थंड करून घेतलेले आहे. थोडंसं कोमट झालं तरीसुद्धा चालेल.
तर आता हे मस्त कोमट झालेलं आहे आणि आता यामध्ये गव्हाचं पीठ घालते मी. तर 2 वाट्या गव्हाचं पीठ घातलेलं आहे. गव्हाचं पीठ म्हणजे स्टँडर्ड साईजच्या वाटीने मी मोजून घालते. यामध्ये हळद पावडर पाव चमचा आणि 1 ते अर्धा चमचा आपण इथे मिरची पावडर घातली, पांढरे तीळ घातलेले आहेत, गावरान पांढरे तीळ आणि धने पावडर आणि यामध्ये मी किचन किंग मसाला घातला. तुम्ही गरम मसाला असेल तरीसुद्धा घातला तरी चालेल. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, किचन किंग मसाला आणि गरम मसाला यामध्ये मी अर्धा अर्धा चमचा घातलेला आहे. आणि मीठ तर आपण आधीच घातलेलं होतं. जसं पीठ वाढू तसं आपण मीठ वाढवणार आहोत. तर मीठ थोडंसं अजून घालायचं आहे आपल्याला आणि हे मळून घ्यायचे. तर आता यामध्ये आपल्याला पाणी जास्त झालेलं म्हणजे पाण्याचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे आपण यामध्ये गव्हाचं पीठ वाढवणार आहोत. तर 1 वाटी एवढं गव्हाचं पीठ अजून मी वाढवलेलं आहे. मग त्याच म्हणजे याच्या अंदाजानुसार मी थोडंसं म्हणजे पातळ होईल यासाठीच मी मीठ घातलं होतं. तर इथे तुम्ही बघू शकता अर्धी वाटी अजून मी गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि हे असं मस्तपैकी घट्ट असं मळून घेतलंय. खूप जास्त घट्टसुद्धा नाही, पराठ्यांसाठी आपण जसं पीठ मळतो तसंच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि असं आपल्याला पराठे लाटायला घ्यायचे आहेत. तर पीठ लावून आपण हे पराठे लाटून घेणार आहोत. तर माझी एक सवय, पराठे असू दे नाहीतर चपाती असू दे, याला मी फोल्ड करून तेल लावून मी याच्या चपात्या किंवा पराठे बनवते. तर यामुळे काय होतं तर आपल्या चपातीला पराठ्यांना खूप छान असे पदर सुटतात आणि मस्तपैकी मऊसूद अशी आपली चपाती किंवा पराठे बनतात. तर पराठ्यांना सुद्धा मी हीच पद्धत अवलंबते. तर अशा पद्धतीने बनवलेले पराठे खूप छान बनतात, यांना चांगले पदर येतात आणि खूप मऊसूद सॉफ्ट अशी आपली चपाती किंवा पराठे बनवून तयार होतात. तर हे आपला पराठा लाटून झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. आणि ज्या कडा आहेत ना त्या चिरलेल्या तुम्हाला दिसत आहेत, तर याच्यामध्ये आपण मूगडाळीचा वापर केला आहे किंवा बेसन जरी तुम्ही वापरलं ना तरीसुद्धा अशाच चिरा पडतात. तर आता तव्यावरती आपण मीडियम टू लो फ्लेमवरती हा पराठा चांगला भाजून घेणार आहोत. आणि तव्यावरती जेव्हा पराठा आपण घालतो, पहिला पराठा जेव्हा घालतो तर तेव्हा थोडंसं तव्याला तेल लावायचं, म्हणजे पराठा चिकटत नाही. आणि तुम्ही बघू शकताय मस्तपैकी मीडियम टू लो फ्लेमवरती हा पराठा आपण चांगला दोन्ही बाजूंनी खरपूस असा भाजून घेतलेला आहे. तर आता हा पराठा आपला भाजलेला तयार आहे आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे पराठेसुद्धा लाटून भाजून घेणार आहोत. तर लाटून झालेले पराठे आपल्याला असेच याच पद्धतीने भाजून घ्यायचे. तर मीडियम टू लो फ्लेमवरती तुम्ही हे पराठे छान भाजून घेऊ शकता. खूपच मस्त हे पराठे लागतात, चवीला खूप छान लागतात. आणि ना हे पराठे तुम्ही कशाबरोबरही सर्व करू शकता. सुकी भाजी असेल सुक्या भाजीबरोबर खाऊ शकता किंवा दह्याबरोबर, शेजवान चटणी, लोणचं या तिन्ही गोष्टींबरोबर किंवा भाजीबरोबर खाऊ शकता. हे पराठ्यांची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.